नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी एक अत्यंत रहस्यमय आणि लोककथांमध्ये प्राचीन काळापासून सांगितलेला विषय घेऊन आले आहे आणि तो विषय आहे आपलं नसीब बदलण्या अगोदर कावळा कोणकोणते संदेश किंवा संकेत देत असतो. आपल्या आयुष्यात पक्ष्यांना विशेष महत्त्व आहे. काही पक्षी शुभ मानले जातात तर काही अशुभ, पण कावळा मात्र या दोन्ही गोष्टींशी जोडला गेलेला आहे. कारण आपल्या संस्कृतीत कावळा हा पूर्वजांचा दूत मानला जातो. आपल्याला घरी येऊन तो काहीतरी सांगून जातो. कधी आपली परीक्षा घेतो तर कधी आपल्याला अचानक मिळणाऱ्या सुखाचा इशारासुद्धा देतो. लोक म्हणतात की कावळा कधी व्यर्थ येत नाही. त्याचा प्रत्येक आवाज, त्याचं प्रत्येक बसणं, त्याची प्रत्येक हालचाल ही आपल्या नशिबाशी जोडलेली असते. म्हणूनच मी आज अशी माहिती देणार आहे की कावळा नेमके कोणते 14 संदेश देतो जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडणार असतो. तर चला बघूयात आपण पहिला संकेत. कावळा घराच्या अंगणात येऊन जोरात ओरडतो. हा संकेत असतो की तुमच्या घरी एखादी शुभ वार्ता येणार आहे, काही पाहुणे येणार आहेत किंवा अचानक आनंद मिळणार असतो. दुसरी गोष्ट आहे, सकाळी उठल्या उठल्या घराच्या छपरावर कावळा बसलेला दिसणे. याचा अर्थ तुमचं नशीब उजळायला सुरुवात झाली आहे, दिवस भाग्यवान जाणार आहे. तिसरी गोष्ट आहे, कावळा तुमच्या घराच्या दाराजवळ बसतो. हा संकेत आहे की धनलाभ होणार आहे किंवा एखादी जुनी अडकलेली कामं पूर्ण होणार आहेत. चौथा संकेत आहे, कावळा अचानक तुमच्या डोक्यावरून उडत जाताना जोरात आवाज करतो. हा संकेत आहे की एखादा महत्त्वाचा बदल जवळ आला आहे, काहीतरी मोठं घडणार आहे. हा त्याचा मागचा संदेश असतो. पाचवा संकेत आहे, दोन कावळे एकत्र बसलेले दिसलेत. हा संकेत आहे की प्रेमसंबंध किंवा नातेसंबंध नवं सुख मिळणार आहे. कावळा पाणी पिताना दिसणे हा आपला सहावा संकेत आहे. हा संकेत आहे की तुमच्या घरात समृद्धी येणार आहे. आणि सातवा आहे, कावळा आकाशात गोल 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 फिरतो. हा संदेश असं सांगतो की तुमच्या आयुष्यातील अडथळे आता दूर होणार आहेत. आणि आठवा संकेत आहे, एखादा कावळा अचानक तुमच्या खिडकीत बसतो. हा संकेत आहे की तुमच्या जीवनात एखादी जुनी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे.
कावळा सतत तुमच्या मागे येतो. हा आपला नववा संकेत आहे. हा संकेत असतो की तुमच्याकडे एखादी मोठी संधी येत आहे, पण त्याचं भान ठेवा. दहावा संकेत आहे, कावळा जेवताना जवळ येतो. हा शुभ संकेत आहे की धनधान्य वाढणार आहे, घरात भरभराट येणार आहे. 11वा संकेत आहे, कावळा दुपारच्या वेळी घराजवळ आवाज करतो. हा संकेत आहे की काही अनपेक्षित घटना घडणार आहेत, पण ती तुमच्या फायद्याच्या असतील. 12वा संकेत आहे, कावळा तुमच्या अंगावर बसतो किंवा जवळजवळ स्पर्श करतो. हा संकेत आहे की आयुष्यात अचानक प्रगतीचा टप्पा सुरू होणार आहे. 13वा संकेत आहे आपला, एखादा कावळा सतत एका ठिकाणी ओरडतो. हा इशारा असतो की सावध राहा, मोठा बदल घडणार आहे, त्यासाठी तयार राहा. आणि आपला शेवटचा संकेत असतो, घराबाहेर किंवा घराभोवती कावळ्यांचा थवा दिसणे. हा अत्यंत शक्तिशाली संकेत आहे की तुमचं नशीब पलटणार आहे, एखादी मोठी यशस्वी संधी तुमच्या दारी येणार आहे. म्हणून भक्तांनो, हे संकेत केवळ अंधश्रद्धा म्हणून न पाहता निसर्गाच्या गूढ शक्तीचं रूप म्हणून बघा. प्रत्येक जीव, प्रत्येक पक्षी आपल्या आयुष्याला काहीतरी शिकवून जातो. कावळा हा पूर्वजांचा संदेशवाहक असल्याने तो जेव्हा आपल्याला भेटतो तेव्हा त्याचा इशारा हलकासा नसतो, तर तो जीवन बदलणारा असतो. म्हणून पुढच्या वेळी कावळा दिसला तर दुर्लक्ष करू नका. कदाचित तो तुमचं नशीब बदलवण्याचा गुप्त संदेश घेऊन आला असेल. चला तर, कावळ्याचे हे संकेत आपण ऐकलेत. खरं सांगायचं झालं तर हे फक्त अंधश्रद्धा नाहीत, तर निसर्ग आपल्याला काही ना काही सांगतंय याचं भान आहे. आपण फक्त लक्ष दिलं तर खूप काही समजून घेऊ शकतो. कावळा हा आपल्या पूर्वजांचा दूत आहे असं मानलं जातं, म्हणून त्याचे संदेश हलक्यात घेऊ नका. आता हे ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी असे अनुभव आले असतील तर नक्की कमेंटमध्ये लिहा. मला तुमचे अनुभव जाणून घ्यायला खूप आवडेल. आणि हो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना बघताना शेअर करा. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण पुढच्या भागात आपण यापेक्षाही रोचक आणि गूढ गोष्टी जाणून घेणार आहोत. चला तर मग इथेच थांबूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.